ही आहे गावची सकाळ. आणि आमचा न्यू फॅमिली मेंबर शेरू. हे बघा, ही आहे शेतकऱ्याची, ही शेतकऱ्याची खरी संपत्ती. ज्या शेतकऱ्याकडं गाई, बैल म्हणजे गुरं, कुत्रा, मांजर, कोंबडी, ही खरी शेतकऱ्याची संपत्ती. म्हणजे हा खरा शेतकरी जो अजून हे गोष्टी जपून आहे. कारण गाई, गुरं, कुत्रा, मांजर ह्यांच्याशिवाय गाव कधी पूर्ण होत नाही. बघा, हात केल्याबरोबर कसा लगेच आला. सवय त्याला, असं गोंजारीत राहायला पाहिजे. असं गोंजारीत राहिलं की मान अशी इकडे तिकडे फिरवत राहणार. जेवढं असं करणार ना तुम्ही, तेवढा तो जवळ येत राहणार. पण असा मारकुटा असा नाही, शांत आमचा पाडा एकदम. जेवढं मी जाणार लांब, तेवढा परत येत राहणार. गावची सकाळ बघा किती मस्त वाटते. थांब रे, थांब थांब. हो, आत्ता थोड्या टायमापूर्वी ना मस्त धुकं पडलं होतं, कारण कालपासनं ना गावी प्रचंड पाऊस लागतोय. म्हणजे खूप, म्हणजे आज शांत आहे, पण काल खूपच पाऊस पडत होता गावात. आणि आम्ही काल ट्रेननी आलो. ट्रेननी सकाळी 5 वाजता आम्ही निघालेलो होतो घरातून, ठाण्यावरून. 6:45ची ट्रेन होती आणि त्या ट्रेननी, जनशताब्दी गाडीनी आम्ही आलो. तिकीट होती तशी आमची, पण गाडीमध्ये पण गर्दी होती. आणि मस्त निसर्गाचा सकाळी सकाळी आनंद घेत ट्रेननी सर्व आपला, म्हणजे कोकण प्रवास करावा रेल्वेचा तर कोकण रेल्वेनीच, कारण एवढं मस्तच निसर्ग सौंदर्य आपल्याला बघायला भेटतं ना. सह्याद्रीचे डोंगर, नद्या, हिरवळ, शेती सर्व बघायला भेटतं. तर त्या आनंद घेत घेत आम्ही आलो आलो आणि कणकवलीला देवगड ST लागली होती. त्या STमध्ये चढलो, तर STमध्ये पण गर्दी होती फुल. STनी लिंगाल थिटापर्यंत आलो आणि तिथं पप्प्या आला होता. पण पाऊस पडत असल्यामुळे टू व्हीलरवरनं पण आम्हाला भिजतच यायला लागलं. खूप पाऊस पडत होता. आज जरा शांत आहे, आता परत पाऊस पडायला लागलेला आहे नाव घेतल्याबरोबर. पण जरा थांबायला पाहिजे, कारण आज कार्यक्रम आहे घरात, कारण म्हाळ आहे आज घरी. तर पाऊस आला तर सगळ्या पाहुण्यांची गडबड होईल आणि चिखल होईल सर्व. बघूया कार्यक्रम आजचा कसा होतोय म्हाळाचा तो. नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर हा बघा, हा आमचा आहे बंड्या, आमच्या घरातलाच वासरू आहे. पण याला असं गोंजारत राहायला पाहिजे. जेवढं तुम्ही गोंजारणार ना तेवढा जवळ येत राहणार आहे. बघा, दाखवतोय कसा ते. तेव्हा तिकडे ती गाय आहे, हिची आई, ह्याची आई. हो, आता मी जर पुढे गेलो ना तर परत येणार मागे मागे. तो बघा, खूप छान आहे. तर मित्रांनो, आज आहे आमच्या घरी म्हाळ. आज 19 तारीख आहे, म्हणजे त्रयोदशी आहे, पितृ पंधरवड्यातली. तर आमच्या पितरांचं, आमच्या पूर्वजांचं त्रयोदशीला आम्ही पिंडदान किंवा श्राद्ध करतो, म्हाळ करतो. आपल्या मराठी भाषेमध्ये श्राद्ध म्हणतात किंवा पिंडदान, पण आमच्या कोकणी भाषेमध्ये त्याला कोकणात म्हाळ म्हटलं जातं. तर आज आमच्याकडे म्हाळ आहे. तर आता म्हाळाची तयारी आमची चालू आहे. त्या म्हाळासाठी म्हणून मी आलेलो आहे खास, कारण की कसं आहे माहिती आहे मित्रांनो, की पितृ पंधरवडा हा वर्षातनं 15 दिवसच हे पितरांसाठी राखीव ठेवलेले असतात. म्हणजे तुम्ही जर बघितलात ना, तर श्रावणामध्ये म्हणजे पूर्ण वर्षभर पृथ्वीचा भार हा श्री विष्णू हरी सांभाळत असतात, श्री हरी विष्णू सांभाळत असतात. त्याच्यानंतरला त्याच्या आषाढी एकादशी झाली की श्री विष्णू हे शयनला जातात, म्हणजे 4 महिने ते निद्रेमध्ये असतात, योग निद्रेमध्ये. त्याच्यानंतरचा श्रावण महिना लागतो आणि श्रावण महिन्यामध्ये सृष्टीचा भार हे शिवशंकर शंभू महादेव त्यांच्या ताब्यात असतो. त्याच्यानंतरला 10 दिवस येतात, हे चतुर्थीचे येतात. मग 10 दिवस हे गणपतीचे, हे बघ चाटतोय बघा कसा, हे 10 दिवस येतात हे गणपतीचे असतात. आणि त्याच्यानंतर गणपती झाल्यानंतर पितृपक्ष चालू होतो, पितृ पंधरवडा चालू असतो. ह्या 15 दिवसात जे आपले काही पित्र असतात, हे पित्र जे पितृलोकातले जे पित्र असतात, हे 15 दिवसासाठी आपल्या आपल्या घरी आपल्या वसांना म्हणजे आपल्या मुलाबाळांना भेटण्यासाठी पृथ्वी तलावर येतात. तर त्यांची आशा असते की म्हणजे माझ्या मागे जी माझी पिढी आहे त्यांनी दानधर्म करावा, आमच्या तिथी म्हणजे ज्यावेळी तीथ असते किंवा त्यांच्या नावाने दानधर्म करावा, भजन करावे, कीर्तन करावे आणि त्यांना पिंडदान द्यावं. का तर हे पिंडदान जे असतं, हे जे आपण पिंडदान देतो, हे पिंडदान त्यांना वर्षभर त्यांचं अन्न असतं ते. कारण तुम्ही आता जे पिंडदान देणार ना, हे पितृलोकात त्यांना पुढचे वर्षभर त्यांना तेच खायचं असतं. त्यामुळे आज आहे आमच्याकडे म्हाळ, तर त्रयोदशी आहे आज. त्रयोदशीची आमची तीथ असते आमच्या वाडवडिलांची, तर त्यासाठी आज आम्ही म्हाळाचं आयोजन केलेलं आहे आमच्या घरी पिंडदानाचं. तर थोड्या वेळाने एक 8-8:30 वाजेपर्यंत ब्राह्मण येतील, भट येईल. त्याच्यानंतरला मग आमची पिंडदानाची जी पूजा किंवा विधी आहे ती सुरू होईल, ती केली जाईल. तर मी आता घरात काय काय काम करणार आहे आम्ही, किंवा म्हाळ पक्षात आम्ही पिंडदान कसं करणार, गावचा म्हाळ कसा असतो, या संदर्भातलं मी तुम्हाला सर्व पुढे थोडं थोडं दाखवेनच, कारण काम पण थोडंसं करायला लागणार आहे. हे बघा गावचं हे वातावरण बघा, कशी गाई गुरं सोडलेली आहेत बघा, आणि शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट आहे. हे आता आम्ही चाललोय इसाव्यावर. इसावे म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या आठवणीने जे दगड ठेवलेले आहेत तिथं चाललोय आम्ही त्यांना पूजायला, म्हणजे त्यांची पूजा करायला. तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर.
तर मित्रांनो, मगाशी आम्ही इसाव्याकडे गेलो. इसावा म्हणजेच विसावा, त्याला अपभ्रंश पडून इसावा असं झालं आहे. विसावा म्हणजे एक आरामदायक जागा किंवा आपण विसावा जो घेतो विश्रांती, त्यासाठी आमचे जे वाडवडील असतात म्हणजे जे मरण पावतात त्यांचा जो देह असतो किंवा प्रेत असतं, त्या प्रेताला एखादा आपण जो स्मशानात जाताना दगड त्यांच्या पायांनी हे करून तो दगड आपण एक साईडला ठेवतो आणि ज्यावेळी कार्य असतं त्यावेळी तो छोटा दगड असतो त्याला एक मोठा, म्हणजे आमच्याकडे असं म्हणतात की जशी व्यक्ती असेल त्या हिशोबाने दगड घ्यायचा किंवा असा म्हणजे त्याची आठवण म्हणून त्या व्यक्तीचं एक आपण म्हणतो ना पाषाण म्हणून, ते दगड घेऊन कार्याच्या वेळी ज्यावेळी आपण विधी करतो सगळ्या समुद्रावर त्यावेळी जो दगड आपण त्या प्रेताला लावला असतो तो दगड त्या आपण दुसरा दगड त्या दगडाला भिडवतो आणि जो छोटा दगड अगोदरचा असतो तो आपण समुद्रात विसर्जन करून जो भिडवलेला दगड असतो तो आणून आपण अशा विशिष्ट ठिकाणी एका अशा विशिष्ट जागी ठेवतो तिथं सगळ्या पित्रांचे म्हणजे प्रत्येकाच्या पित्रांची एक आठवण म्हणून पाषाणी दगड किंवा पाषाणी मूर्ती ठेवली असते, ज्याची आम्ही काही सणवार जरी असला म्हणजे आमच्याकडे कुठलाही सण असो, दसरा असो, गणपती असो किंवा म्हाळ असो, गोंधळ असो, काही जरी असला तरी त्यावेळी त्या पितरांची आठवण केली जाते. म्हणजे अजून आमच्याकडे मेलेल्या माणसांची सुद्धा देखील आणि आपल्या धर्म आमच्याकडेच काय आपल्या धर्मात असं आहे की माणूस मेला तरी त्याची आपण आठवण ठेवतो आणि त्याच्यासाठी मेल्यानंतर सुद्धा आपण काही विशिष्ट विधी केल्या जातात आणि त्या आपण करतो. अशा पद्धतीचं आम्ही सुद्धा हे केलेलं आहे. इसावा आमच्याकडे आमच्या घराच्या समोर पुढे एक झाड आहे, त्या झाडाखाली आमच्या सगळ्यांचे पाहुण्यांचे, आमच्या भावकीचे, आमच्या घरातल्यांचे जे जे गेलेत पितृलोकात जे जे गेलेत, ज्यांची ज्यांची मयत झालेत त्या सर्वांचे एक धोंडे, जीव धोंडा ज्याला म्हणतात म्हणजे जीव दगड, तो दगड तिथे ठेवलेला असतो विसावा म्हणून त्याला. आणि तिथे सुद्धा आम्ही अशा प्रकारे ही पूजा केलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन त्यांची आठवण केलेली आहे आणि त्यांना सांगणं केलेलं आहे की तुमच्या नावाने आणि आज पितृ पंधरवड्यात तुमच्यासाठी श्राद्धाचं किंवा पिंडदानाचं घरी नियोजन केलेलं आहे. त्या पिंडदानाला तुम्ही या, तुम्ही सामील व्हा आणि तुमचं जे काही नैवेद्य किंवा तुमचं जे काही असेल त्याला तुम्ही ग्रहण करा आणि तुमचे आशीर्वाद हे आम्हा संपूर्ण कुटुंबावर, आमच्या येल अवलादीवर, आमच्या पिढ्यांवर तुमचे आशीर्वाद आणि तुमचा वरदहस्त कायम राहू दे, तुमची साथ सपोर्ट आमच्यावर कायम राहू दे. हे इसावे का का ठेवतात पण कशासाठी म्हणून?
त्याला तर माहिती आठवण, त्याची आठवण म्हणून
आठवण ओळख.
वाडवडिलांची जे
वाडवडिलांची.
ही ओळख.
आपण आरती घेऊन जातो आणि ते अंगठा लावतो तोच दगड आणून नंतर दुसऱ्या दगडाला भिडवून तो बसवतात ना,
तो ठेवला झाड पण लहान असल्यामुळे आपण मोठा करतो, मोठा करतो.
मोठा करतो.
ज्या टायमिंगला आपण जेव्हा त्या हे प्रीत उचलतो, घरातनं बाहेर उचललं,
हम्म.
हा
पूर्वी कसं इथं ठेवायचं, इथं ह्या वरल्यात कुठंतरी आपला त्याच्या नावाचा एक दगड काढायचा असा दोघा ठिकाणी जाऊन,
हा हा
हम्म.
आणि तो त्याच्या पायास लावून तो इथं सातवणाचं झाड होतं इथं
हम्म.
हा
असं कुठेतरी ठेवायचा.
हम्म.
झाड, हां,
इथं होतं ते, इथं.
हा
तिथं ठेवलास काय तो नंतर काहीतरी कार्या दिवशी मग त्याला मेळामध्ये
हां.
एक घे.
म्हणजे ह्या मेळात घ्या.
मोठा दगड घेऊन,
हो.
मोठा घे किंवा तेवढा ठेव.
जसा माणूस असेल त्याच्या हिशोबाने दगड.
आता हे बघ, हे बघ,
कसा आपण तिकडे जर खडगा बांधलं ना त्याचं
हां
ह्यो ना
तर मग इकडे ठेवायची गरज नाही.
हां हां
ह्यो आमच्या आजोबांचा, ह्यो माझ्या आजीचा, मोठ्या आजीचा, ह्यो वडिलांचा आणि ह्यो माझ्या आजीचा.
हां ओके. हां हां.
ही अशी माती, ही माती आता तेवढी मला माहिती आहे.
आमची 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 ही सगळी आता माझ्या नजरेमध्ये ह्यो तो हल्ली म्हातारा हे झाला त्याचा, ह्यो ह्यो आमच्या आईचा गोल, आणि हे पंजोबांचा वगैरे, हे सगळे इथेच आहेत, आजोबा पंजोबा सगळे.
माझ्या बाबा आई वडील तुम्हाला आज ठीक असल्यामुळे आज तुमची तीर्थ झालेली आहे. त्या ठिकाणी माझ्या बाबा भरला पडलेला फुलाची पाकळी मी पूजा आजा केलेली आहे. मान्य करून घेऊन माझ्या बाबा तिथं उभं राहून आज तुमच्या कागावळीच्या कागावळीला उभं राहून <clears throat> निवदाच्या निवदाला उभं राहून तुम्ही मान घ्यावा. त्याप्रमाणे तुमच्याबरोबर <clears throat> जो कोण नाही निर्वशी त्यांना पानाचा एडा सुपारीचा बेडा ठेवलेला 12 निर्वशांना एक गाठी एक राठी एक इड्या उभं करून तिथं उभं राहून तिथं माझ्या बाबा येऊन जे काय असेल ते तुमचा मानपान घेऊन आजपर्यंत जसं करतो तसं त्याप्रमाणे मी काय केलेलं ते मान्य करून घेऊन काय त्याच्या पुढे काही चूक असेल किंवा काय चुकलं वाकलं असेल तर ते आवरून सावरून घेऊन त्याची समज देऊन त्याप्रमाणे माझ्या बाबा जरी काय कुणाचा असेल आडवं तिडवं असेल तिच्या पायाखाल घालून ठेवून आलेलं लेकरू बाळा येईल तिला काही पाहुणा येईल त्याला सुद्धा सांभाळून आजपर्यंत जसा सांभाळ केला तसा सांभाळ करून कुठल्या गोष्टीला लोहला धक्का लागता नाही, काडी केसाची कुठल्या बाजूने कमतरता भासता नाही, अशा रीतीची खबरदारी घेऊन आज इथली गावमर्यादेची तू आज वडील मरून गेलास करता होतास त्याप्रमाणे माझ्या बाबा आज गावमर्यादेची समज देऊन वडदेश्वर महादेश्वराची समज देऊन त्याची चाळाची समज देऊन साक्षी संत 84 84ची समज देऊन मागिलाची समज देऊन काळभैरवाची समज देऊन त्याप्रमाणे माझ्या बाबा इथला जागा ठिकाणदार वरदेश्वर महादेश्वर आणि माझ्या बाबा ठाणेश्वर ब्राह्मण त्याची समज देऊन अयोगतीची त्याची चाळगतीची समज देऊन एका वर्षाची मर्यादा करून आजपर्यंत जसं सांभाळ केला तसं सांभाळ करणे म्हटलेलं काम करून देणार राजी होऊन काम आज उभारलेलं काम पार पाडून घेऊन तिथं उभा राहून तू सर्वेशी सांभाळ कर.
हर हर सोम
वाड वडील गेला असं ते आज उभं राहावं असा.
हो.
हा, संध्याकाळी.
आज पज मई मावळ काका चुलत सगळं
होय ना. काका चुलता आणि बाप बरं वडील आता ती आधी पहिलं येऊन तर मग बाकीच्यांना घेऊन येऊन
नाही निर्वशी.
पै पाहुणं
तो पाहुणं बिवणं नंतर आणि घरातलं येऊन तो.
आता ते त्यांच्या जोडीला येणार, ते त्यांनी आणाय होतं 7 3 7.
हा, कसं रे बाबा, घरातला वस पुढं तर बाकी सगळं.
होय तो.
बर
हो आमचं वर.
सगळं घरातला मालकच पुढं बा.
मग असं दडून का आम्हाला पोरांना आम्हाला तुम्ही सांगाय वसाना आमची अपेक्षा.
दाखवणार कोण पुढचं?
मग आम्हाला कसं हे बघ विचारायचं लागतं पण दुसऱ्याला
हो
माहिती गेला असं निघून आम्हाला सांगायची आधी.
हॅलो
होय ना, खरंच.
हा करायचं काय?
मग आम्ही काय करायचं?
तर मित्रांनो, आता जे वाडवडील आजेपणजे होते त्यांच्या नावाने हे इसावे, इसावा म्हणजे विसावा, त्यांना विसावा ठेवलेला आहे इथे या झाडाखाली. मोठं जे हे मोठं होतं झाड, आता ते थोडंसं हे होत आलं. तर या वडाच्या झाडाखाली त्यांना इसावा ठेवलेला आहे, म्हणजे त्यांना विसाव्याला ठेवलेलं आहे इथं आराम करायला. तर हे इसावे म्हणजे आमच्या ह्याच्यात जे वाडवडील जातात त्यांची आठवण म्हणून त्या मृत्यूच्या त्या शवाला म्हणजे त्या प्रेताला जो दगड हे करून ठेवतात आठवण म्हणून, तोच दगड नंतर कार्याच्या दिवशी तो दगड पुजून इथे त्यांची आठवण म्हणून ठेवला जातो की जे काय आमच्याकडे सण असतील, कार्यक्रम असतील, त्यावेळी त्या वाडवडिलांची आठवण केली जाते. त्यांना फूल पुष्प घातलं जातं, अगरबत्ती वगैरे लावली जाते आणि त्यांची आठवण करून त्यांची जाण ठेवली जाते. यासाठी हे आमचं केलं जातं. आज म्हाळ आहे आणि त्यांचाच म्हाळ आहे आज, त्याच्यासाठी त्यांना आज पूजलेलं आहे आम्ही आणि त्यांना सांगणं केलेलं आहे जे काय सांगणं करायचं आहे ते. अशा पद्धतीचं हे इसाव्याचं होतं आमचं. आता पुढच्या अजून विधी बाकी आहेत सर्व, दाखवतोच तुम्हाला पुढे. बघा, हे वाडवडिलांचं वैभव आहे आणि ह्याच्यासाठी ह्याचं देणं म्हणूनच पितृपक्षात आम्हाला त्यांना पिंडदान किंवा अन्नपाणी त्यांना द्यायचं आहे, कारण हे त्यांनी राखलं, त्यांनी जमवलं, त्याच्यामुळे आज आम्ही हे खातोय किंवा आम्ही याचा उपभोग घेतोय. तर आमचं कर्तव्य बनतंय की ह्या पितृपक्षानिमित्त त्यांच्या तिथीवर त्या ब्राह्मण भोजन करवावं किंवा भजन कीर्तन करावं, लोकांना जेवण घालावं त्यांच्यानिमित्त, की जेणेकरून ते पुण्यकर्म जे असेल ते माझ्या पितरांना जाईल आणि त्यांच्या आत्म्याची जी दुर्गती झाली असेल ती त्यांची सद्गती त्यांना मिळावी आणि त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा आणि त्यांचा कृपा आशीर्वाद हा सदैव आमच्यावर, आमच्या कुटुंबावर राहावा. यासाठीच हे पितृपक्षातलं आम्ही हे आमचा त्रयोदशीचा श्राद्ध आम्ही करतोय. गावाला कुठलाही कार्यक्रम असला किंवा गावकीमध्ये समजा कुठलाही तुमच्या घरात कार्यक्रम, सण, उत्सव काही जरी असला तरी गावातले कार्यक्रम हे गावकी आणि भावकी या दोन शिवाय कधीच पूर्ण होत नाही. कारण गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला हातभार हा, प्रत्येक गोष्टीला हातभार गावकी आणि भावकीचा हा लागायलाच हवा. त्याचवेळी ते कार्यक्रम पूर्णत्वात जातं आणि तो कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडला जातो. एकमेकांच्या साथीने आणि सगळ्यांच्या सोबतीने ज्यावेळी आपण कुठला कार्यक्रम पार पाडतो त्यावेळी तो खऱ्या अर्थाने कार्यक्रम पूर्ण होतो आणि त्या खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला शोभा येते. म्हणून गावचे सगळे कार्यक्रम हे भावकी आणि गावकी यांच्याशिवाय अपूर्णच आहेत आणि ते असतील तरच त्या कार्यक्रमाला शोभा येते. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपला गाव, आपली गावकी, आपली भावकी ही सोबत घेऊनच चालावी, कोणाला तोडून चालू नये. कारण तोडलं तर कसं होणार, मनं दुरावणार, इकडं मिकडं इकडं तिकडे एकमेकाची मनं होणार, नाराजी होणार आणि त्या कार्यक्रमाला कुठेतरी गालबोट लागणार. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येक कार्यक्रम करायला हवे. भट आल्याच्या नंतरला म्हणजे ब्राह्मण आल्याच्या नंतर ज्या काय पिंडदानाच्या विधी असतात त्या विधी केल्या जातील. आता परत काल पावसामुळे आमची काही कामं खोळंबली आहेत. म्हणजे समजा आता जेवण आपण वाढणार, आपण जे काही जेवणकर बोलवलेले असणार किंवा पाहुणे रावळे येणार जेवायला, तर त्यांना जेवायला वाढायचं कशावर, तर पत्रावळ्या. पण आत्ता ह्या पावसाळ्यामध्ये गावाला पत्रावळ्यांची काहीच गरज नसते. का तर आता आमच्याकडे बऱ्याच ह्या चवळीची पानं बरीच आमच्याकडे गावी ही चवळीची पानं आहेत. म्हणजे प्रत्येकाकडे चवळीची पानं अफाट आहेत आणि ती केळीसारखीच दिसतात. आता जे आपण वाडवडिलांच्या नावाने समजा त्यांच्या नावाने ज्यांना जेवणकार ठेवणार म्हणजे उपासकरी ज्यांना ठेवणार त्यांना केळीच्या पानात आपण वाढणार, त्यांना पूजणार, गंध फूल लावणार, त्यांना लावणार, त्यांच्या पानांना लावणार, त्यांना पूजून म्हणजे आपले वाडवडीलच आहेत या संबोधाने त्यांना पूजणार, गाईला पान देणार, कुत्र्या मांजरींना देणार, कावळ्याची वाडी काढणार, म्हणजे सगळ्यांची वाडी काढणार आपण. त्यासाठी आपण केळीचं पान वापरणार. केळीच्या पानाला मान असतो. आणि बाकीचे जे आपले असणार त्यांना आपण ही चवळीची जी पानं आहेत, आपण जी चवळीची पानं कापणार त्या पानांवर आपण बाकी सर्वांना जेवायला वाढणार. का तर पत्रावळ्यांनी कचरा होणार, पत्रावळ्या जर आपण आता वाढलं तर कचरा होणार, ती घाण होणार. आणि चवळीची पानं जर आपण वाढली तर ते कसं आहे, निसर्गाकडनं आपल्याला आलेलं आहे, कॉस्टिंग त्याला काहीच लागलेली नाही, म्हणजे पैसा त्याला काय लागलेला नाही, निसर्गाने दिलेलं आहे तेच वापरायचं आहे आणि परत ते निसर्गातच द्यायचं आहे. म्हणजे समजा आपण ते जरी टाकलं कुठं बाहेर तरी गुरंढोरं येणार, ते चरणार आणि ते तिथं संपून जाणार, म्हणजे कचरा हा काहीच होणार नाही. ही चवळीची पानं अगदी केळीसारखी असतात, पण ही केळी नसून चवळी आहे. अशी बरीच आहेत गडग्यात.
बाकी चवळीची कापावं.
केळीची झाली एवढीच, एक्स्ट्रा असली चालते. तर आता इसाव्यावरून आल्याच्या नंतर आमच्या घराच्या आजूबाजूला जी काही चवळीची पानं होती पत्रावळ्यांसाठी म्हणजे जेवण वाढण्यासाठी, ती चवळीची पानं आम्ही कापून घेतलेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही केळीची पानं सुद्धा कापलेली आहेत. आणि केळीची पानं ही जे जेवणकार असणार आहेत किंवा गाईला पान देणार किंवा वाडी देणार, नैवेद्य दाखवणार, त्यासाठी केळीचंच पान वापरलं जातं, चवळीचं वापरलं जात नाही. तर ते केळीची पानं सुद्धा आम्ही कापून ठेवलेली आहेत आणि चवळीची पानं सुद्धा आता आम्ही कापून घेतलेली आहेत. आणि आमच्या वाडीतली जी काय माणसं, लेडीज वगैरे, ज्या महिला मंडळ किंवा पुरुष मंडळी वगैरे जी आहेत ती बाकीच्या कामात हातभार लावत आहेत. लेडीज सर्व जेवणाचा कारभार सर्व लेडीज सांभाळत आहेत. महिला मंडळी जी आमच्या वाडीतली किंवा घरातली आहेत ती जेवणाचा कार्यक्रम करतायत पूर्ण, म्हणजे जेवण वगैरे बनवणं, वडे वगैरे. कारण म्हाळाला कसं आहे, 5 भाज्या लागतात, म्हणजे 5 भाज्या, डाळ, भात, सांबार, कढी, खीर, या सर्व प्रकारचं, म्हणजे एवढा पंचपक्वानांपेक्षा जास्त जेवण असतं म्हाळामध्ये, म्हाळात. तर त्यासाठी त्या सर्व लेडीज तिकडं ते काम लेडीज पार पाडतायत.
दास.
माझी चटणी दुरून मागे नाही
त्याला थोडंफार माहिती आहे.
कुणाला? आता काय नाही केलं, आता काय नाही केलं. ए उमेश.
आमच्याकडे कोणताही कार्यक्रम असला, कुठलाही कार्यक्रम सणवार असला तर आम्ही आमच्या कुलदेवताची सर्वात पहिले पूजा मांडतो. आमच्या कुलदेवताची जी पिढ्यानपिढ्या आमची चालत आलेली पूजा आहे ती पूजा आम्हाला करावी लागते आणि ती आम्ही करतो पूजा. तर ते पूजा कशी करतात, काय करतात हे सर्व माझ्या काकालाच माहिती आहे, त्यामुळे तो काकाच करत असतो. आणि काका आता माझी ती सर्व कुलदेवतेची जी पूजा आहे त्या पूजेची मांडणी काका करतोय. आणि भटसुद्धा आलेले आहेत, भटजी गुरुजीसुद्धा आलेले आहेत. मग ते पूजा आमच्या कुलदेवतेची पूजा झाली की मग पिंडदान आम्ही करायला घेणार आहे. ते पिंडदानाचं कसं आहे, कसे पिंड काढले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच.
पवित्र घाला किरंगलीवरच्या बाजूच्या बोटात, या बोटात, उजव्या हाताच्या. अपवित्र पवित्रो वान सर्वांग
आईचं पण चिपकवून ठेव.
अयम पिंड संस्था पितरः नाही तो दांडावर चेपू नको. आता तिला टिकली लावून ठेव पिंजरीची सौभाग्य.
बाई.
कोंडीबाई जन्मनाः काशपगोत्राणां मसरुतस्य रूपाणां
पण विठोबा.
हा, पाणी दे. विठोबा जन्मनाः काशपगोत्राणां मसरुतस्य रूपाणां. तिकडे तिकडे लावीत जा पुढे पुढे.
त्याच्यानंतरला भगवान.
भगवान शर्मणाः काशपगोत्राणां मसरुतस्य रूपाणाम् अयं पिंड संस्था पितरः.
त्यानंतर परत विठ्ठल.
विठ्ठल शर्मणाः काशपगोत्राणां मसरुतस्य रूपाणाम् अयं पिंड संस्था पितरः.
हे निर्वश होते हा दोन.
कुठे?
हे आता जे दोन ठेवले ते.
हा, आणि ते विवाहित होते.
हा, ते विवाहित.
एक एक विवाहित होते.
हो, एक विवाहित. हे चुलत दोन, ते सख्खे. हा.
हा, मग ते विवाहित होतं, त्याची बायको मयत आहे ना?
हो हो माहित.
तिचं नाव सांग, मी तिथे पुढे
भागीरथी.
हा, पाटील होत्या बाजू तिकडे. हा.
हा.
भागीरथी जन्मनाः काशपगोत्राणां मसरुतस्य सौ नाही नव्हती.
नाही नाही, सौ नाही.
हा, हे आता झाले वडिलांचे भाऊ झाले.
हा.
आता वडिलांच्या बहिणी ते थोडेसे चार चार पिंड तुझ्या ह्याच्यात ठेव, चार पिंड ह्याच्यात ठेव. चुकले मागले कारण जास्त झाले. आणि मोठ्यानं असं काजळाचे दोन दोन ठेवले, बाकीच्यांना एक एक टिकली सगळ्यांना.
अबिराची ना.
ते तिलाक्षतान यवाक्षतान समर्पयामि. महाकुलखाद्य नैवेद्यम ओम प्राणाय असं प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. तामनात पाणी सोड. वितन्निधिः त्रिपादूर्ध्व उदयी पुरुषः पादोष्येह भवात्मनः विश्वं यक्रामत शासनानशने. देवता सोनू, जानू आणि विठोबा यांच्या नावाने पिंडदान आज या, तुझं नाव काय?
कोणाचं? माझा बाबू.
बाबू या लेकराने आपल्या वडिलांचा पिंड ब्राह्मणाला बोलावून आज त्रयोदशीच्या तिथीला पिंडदानाची विधी केलेली आहे. त्याप्रमाणे ती मान्य करून घ्या. तसंच तुमच्या गोत्रात जे कोण पितर मयत झाले त्यांच्या नावाने पिंडदान मुलाने केलेलं आहे, माहीत असलेल्या पितरांचं. तसंच आईच्या गोत्रात जे कोण पितर मयत झाले त्यांच्या नावाने पिंडदान केलेलं आहे, त्याप्रमाणे ते पावन करून घ्या. चुकला माकला पितर असेल त्या पितराची तुम्ही समज द्या, त्याला समज घ्यायला लावा आणि त्या लेकरांना कोणत्याही प्रकारची त्या पितरांपासून त्रास पीडा नुकसान तोटा न होता इथल्यापासून मुंबईपर्यंत जी जी का तुझ्या असलेल्या पितृ देवता तुमची जी का अवलाद अपलाद आहे त्यांना सगळ्यांना सुखी ठेवा. केलेल्या कर्तृत्वाकडे, म्हटलेल्या शब्दाकडे, धंद्या उद्योगाकडे, हिंडण्या फिरण्याकडे, गाडी घोड्याकडे, उद्योग धंद्याकडे यश द्या. शारीरिक अनुपत काय असेल लेकरांना ती दूर करा. इच्छित मनोकामना तुमच्या असलेल्या अवलादी अपलादीच्या पूर्ण करा आणि केलेली तुमच्या मुलाने जी काय आठवण आहे ती मान्य करून घ्या आणि शुभ आणि मंगलाचा पितरांचा आशीर्वाद द्या आणि सुखी ठेवा. खाली बसा. एक पुढे एक. हा. पितृव्य सोनू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसरुतस्यरूपाणां, जानू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसरुतस्यरूपाणां, प्रपितामह विठोबा शर्मणाः काश्यपगोत्राणां मसरुतस्यरूपाणां. हात कर. तीन वेळा छातीला हात लावून घ्यायचा. वीरं मे दत्तपितरः, वीरं मे दत्तपितरः. मला अक्षत दे जरा. शांती पुष्टी तुष्टी शास्तू. हे पिंड हलवायचे नाही, ते नैवेद्य दाखवायचं आहे ना, उचलून फक्त तू बाजूला ठेवू शकतोस कुठे. अशी ती तांदूळ टाकून ही केलेली आहे, समजलं आता?
होय माझी आई.
माझी आई मागील चालू खांड तुझं.
होय माझी आई.
हे दिवशी माझ्या आईच्या वसाने तीच उभारली.
होय माझी आई.
तीच उभारून आज माझ्या आई बापबड सोन्यासारखे तुम्ही निघून गेला.
होय माझी आई.
कशा रीतीत गेला, कसं गेला?
होय माझी आई.
तुमचं तुम्हाला ठाऊक असतील.
होय माझी आई.
आज माझ्या आई तुझ्या मोर काय कुणी करणी करतो कुणी ठेवलं असं.
होय माझी आई.
असल माझ्या आई जागा ठिकाणात कुणी गाडणी केली असं.
होय माझी आई.
असल माझ्या आई तू ह्या सीमेतनी झाडून काढू.
होय माझी आई.
आज तुझ्या सीमेच्या ताब्यादारी ताब्यात देऊ.
होय माझी आई.
आज सीमेचा देवता तिथे ताब्यादारी उभा करू.
होय माझी आई.
आज नाही निर्वशी माझ्या आई त्याच.
होय माझी आई.
आज तुम्ही माझ्या आई उभं राहू.
होय माझी आई.
त्याचं म्हटलेलं काम तुम्ही परिपूर्ण करू.
होय माझी आई.
त्याच्या मनातल्या इच्छा परिपूर्ण करू.
होय माझी आई.
काही माझ्या आई काय खळलं गुतलं असं.
होय माझी आई.
तर तुझं तुला आई ठाव असं.
होय माझी आई.
तुझी आई असलं तुझं मागचं मोर करू.
होय माझी आई.
काळोखातनी आई तू उजेडाशी येऊ.
होय माझी आई.
त्याची माझी आई तू राखण राखवाळी तू धरू.
होय माझी आई.
कागावळीचं माझ्या आई बापबड तुम्ही उभं राहू.
होय माझी आई.
तुमचा उताता मान तुम्ही उभं राहू करून तुमचा पदरात तुम्ही घेऊ.
होय माझी आई.
आणि काही ते
तर पिंडदान वगैरे आता करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या समाजाच्या पद्धतीने म्हणजे आमच्या पद्धतीने जे काही म्हाळाचा कार्यक्रम होता, म्हणजे आमच्यातसुद्धा भटजी म्हणजे गुरुजी नाही कधी भेटले तर कशा पद्धतीने करतात, तर ते सपळोक सोडणं त्याला म्हणतात, ते सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीचं करून घेतलेलं आहे आता. आणि त्याच्या
हा म्हणतात आता सगळे याच्या लाईनीतच आहे. मगाशी सांग. झालं आता हे काय.
बाकी झालं.
होय, झालं.
दूध टाक, थोडं जास्त टाकायचं पहिल्या वेळाला.
जास्त टाक होत अजून.
हां, थांब. तिकडे बस, तिथे बस, लांबून बस.
ते तिथं बस, तिकडे जा.
हां, आलं आलं. हम्म. मी लाईन चल.
दूध घालू नको सा, दूध बाहेर जाणार, तांदूळ घालून पाया पडा. आता मग
तुमचे घरवाले.
बाबा वाढवला तू येवा
हा ढकल अजून आणि आवाज दे कावळ्यांना.
येवा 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 बाबा वाड वडील देणे अशी आई वडील बाप बडे सगळं येवा काका तुमचं.
तर आता जेवण वाढायला घेतलंय प्रत्येक मंडळीला, जेवणकारांना आणि सर्वांना, आलेले जे पाहुणे वगैरे आहेत त्या सर्वांना जेवण वाढायला घेतलेलं आहे. आता जेवण झालं की मग आमचा हे म्हाळाचा जे कार्यक्रम होता तो कार्यक्रम पूर्ण होऊन जाईल. 10 वडे गेले पाहिजे. हा हे बसला ना,
हो, पिंजरीचं भांडण, ए पिंजरीचं भांडण.
गाईला वाडी दिली की झालं ना सगळं मान्य. हे बघ, हे पण देवा, मग
मान्य, थांब जरा.
हे देवा, इथलं हे देवा एक.
थांब जरा, देते आधी या पाड्या जायचं पाया. खऱ्या शास्त्रात ना बापू, आता दिलं मान दिलं.
मग हे काय, हे आहे ना, हे काय
का?
ते खाणार नाही.
गाईनी खाल्लं की झालं, गाईच्या पोटी 33 कोटी. तर मित्रांनो, आता आमचा म्हाळाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. दिवसाचा जे काय कार्यक्रम होता, तर पिंडदान किंवा पितृपूजनं किंवा आपलं हे म्हणा, जेवणकारांना जेवण वाढणं वगैरे, म्हणजे जेवण वगैरे सर्व सर्वांचं झालेलं आहे. आणि कावळ्याची वाडी होती ती आम्ही तिथे वरती आहे बघा, इथे कौलावर ठेवलेली, ती कावळ्याने घेतली. गाईचं नी होती ती वाडी आता आम्ही दिलेली आहे. बाकी पण इतर जे जे होतं ते सर्वांची वाडी, देवाची वगैरे सर्व वाडी आम्ही काढून ज्याची त्याची पोच केलेली आहे त्याला. आता ती त्यांना मान्य झालीच असावी आणि होईलच मान्य. आता आपण व्हिडिओचा हा एंड करूया इथे. आता रात्री आम्ही आमचं जे पारंपरिक नृत्य आहे गजानृत्य ते खेळवणार आहे रात्री, पण ते जास्त वेळ नाही, एक अर्धा तास ते 20 मिनटं जेमतेम खेळवणार आहे. ते जर आम्ही केलं त्या पद्धतीचं मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवीन नक्कीच. आता तोपर्यंत ही व्हिडिओ माझी आता इथे झालेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तुमचा निरोप घेतो आता. असाच प्रेम करत राहा आणि असाच मला सपोर्ट करत राहा.